कोहिनूर ब्युटी पार्लरतर्फे आयोजित करण्यात येत आहे तीन दिवसीय नॅशनल वर्कशॉप खास पंढरपुरातल्या ब्युटिशियनसाठी. हा workshop Tirupati delight hotel, K B P चौक, पंढरपूर येथे अकरा, बारा, तेरा जानेवारी अकरा ते चार या वेळेत आयोजित करण्यात आलेला आहे. या वर्कशॉपसाठी सुप्रसिद्ध hair technician Umesh Survashe sir Kolhapur, Preeti Bogar सिडॅस्को from Switzerland ह्या स्वतः येऊन आपल्या पंढरपुरातल्या ब्युटिशियनला मार्गदर्शन करणार आहात. हे वर्कशॉप पंढरपुरात ठेवण्याचा हा मुख्य उद्देश आहे की इथले ब्युटिशियन काही पुणे व मुंबईला जाऊन वेळ देऊ शकत नाही, काही घरच्या अडचणी किंवा आर्थिक अडचणी त्यांच्यामुळे ते तिथं जाऊन शिकू शकत नाही. त्यामुळे हे पंढरपुरात आम्ही प्रथमच आयोजित केलेलं आहे. तरी पंढरपुरातल्या सर्व ब्युटिशियननी या वर्कशॉपमध्ये सहभाग घेऊन नावं नोंदवावी अशी मी त्यांना आवाहन करते.
कोहिनूर ब्युटी पार्लर आयोजित तीन दिवसांचा आंतरराष्ट्रीय दर्जाचे वर्कशॉप, ज्यामध्ये पहिल्यांदाच पंढरपुरातील ब्युटिशियनना मिळणार अनेक मेकअप आणि हेअर ट्रीटमेंटच्या टिप्स. यासाठी स्वित्झर्लंडवरून खास आपल्यासाठी येणार प्रीती बोगार. तर मग चला, आपले नाव नोंदणी करा. कार्यक्रमाचे ठिकाण आहे हॉटेल तिरुपती डिलाईट, के बी पी चौक, पंढरपूर. आपली नावे शगुफ्ता तांबोळी, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ बावन्न अठ्ठ्याहत्तर बेचाळीस आणि मनीषा तिवाटणे, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पंच्याण्णव पंचावन्न झिरो दोन यांच्याकडे द्यावे.